नमस्कार, मी मनाली. आपण पाहता News18 Lokmat आणि महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करतोय. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू केलंय. मुंबईमधल्या जे जे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी सुद्धा काम बंद करून जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय, मुंबईतल्या जे जे रुग्णालयातली ही दृश्य आहेत. परिचारिकांनी काम बंद आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर आमचे प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. थेट प्रणालीकडे जाणार आहोत. प्रणाली, आज राज्यभर आपण पाहतोय जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी सगळे परिचारी शासकीय कर्मचारी जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. काम बंद आंदोलन त्यांनी केलं आणि याचा फटका अर्थातच आरोग्य विभागाला, रुग्णांना सुद्धा बसतोय.
अगदी खरं म्हणाली, मी सध्या मुंबईच्या जे जे रुग्णालयामध्ये आहे. जे जे रुग्णालय हे राज्य शासनाचं रुग्णालय आहे, जिथे दररोज हजारो लोक आपल्या उपचारांसाठी, शस्त्रक्रियांसाठी येत असतात. आपण पाहतोय की या ठिकाणी राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे जे सगळे पदाधिकारी आहेत, सगळे प्रतिनिधी आहेत, ते या ठिकाणी काम बंद आंदोलन करत आहेत आणि त्यांनी सकाळपासूनच जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे. 18 मागण्या आहेत, विविध 18 मागण्यांसाठी त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि जवळपास राज्यभरातले 17 लाख कर्मचारी या आंदोलनात सहभागी असल्याचं या सगळ्यांचं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं आहे की तुम्ही शासनाला वेळ दिला, किती वेळ दिला आणि अजूनही तोडगा निघालेला नाहीये असा तुमचा समज आहे, काय वाटतं?
हो, 14 मार्चला आम्ही हा संप पुकारला होता. जुन्या पेन्शनसह 18 मागण्या घेऊन आम्ही या संपात उतरलो होतो. 7 दिवस संप चालल्यानंतर आम्हाला शासनाने लिखित स्वरूपात एक आश्वासन दिलं आणि या आश्वासना बरोबरच एक अभ्यास समिती नेमली गेली. या अभ्यास समितीने आतापर्यंत अपेक्षित होतं की त्यांचा अहवाल येणं आणि शासनाने तो आम्हाला देणं किंवा शासनाने काहीतरी त्यावरती ठोस निर्णय घेणं, परंतु तो अद्याप झाला नाही. म्हणून 6 महिन्यानंतर आज आम्ही 14 डिसेंबरला पुन्हा एकदा या संपात उतरलेलो आहोत.
तुम्ही आरोग्य सेवेमध्ये काम करता, साहजिक आहे की जेव्हा तुम्ही काम बंद करणार तेव्हा आरोग्य सेवेवर त्याचा परिणाम होणार, तर त्यामुळे याबद्दलची पूर्वकल्पना तुम्ही शासनाला, तुमच्या रुग्णालयातील प्रमुखांना दिलेली होती का?
निश्चितच 20 दिवस अगोदर आम्ही मंत्रालयापासून हा पत्रव्यवहार केलेला आहे. आमच्या संस्थेच्या अधिष्ठातांना सुद्धा हे लेटर आम्ही दिलेलं आहे की आम्ही संपात. ॲक्च्युली हा संप हा आजचा संप नाही, हा 14 मार्चचा संप आहे जो आम्हाला पुन्हा सुरू करावा लागला, कारण शासनाने जे आश्वासन लिखित स्वरूपात दिलेलं आश्वासन सुद्धा आता त्यांनी आतापर्यंत त्याच्यावरती कोणतीही कारवाई केली नाही. इव्हन काल झालेली मीटिंगबद्दल सुद्धा सकारात्मक मीटिंग झाली, पण त्याच्यामध्ये धोरणात्मक कोणताही निर्णय शासनाने दिला नाहीये.
सकारात्मक म्हणजे नेमकं काय, तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचलेली आहे?
आम्ही तर सर्व एकत्रच आहे. कर्मचारी जेवढे लोक आहेत सर्व खाली एकच मिशन आहे आमच्या जुनी पेन्शन. बाकी ते कुठला बी मुद्दा नाही आहे. तो
त्यांचं असं म्हणणं आहे की जुनी पेन्शन हा आमचा प्रमुख मुद्दा आहे, परंतु नेमकी काय अडचण आहे, शासनाबरोबरचा जो संवाद आहे त्याच्यामध्ये कुठे कमतरता होतीये का?
मॅडम, आजपर्यंत जो हा जुनी पेन्शन मुद्दा आहे हा मुद्दा आताचा नाही आहे. आपण गेल्या आम्ही आज 17 वर्षापासून ही मागणी धरून चालली आहे. मला एकच म्हणायचं आहे, जो खासदार आमदार जो 5 वर्षासाठी बनतो त्याला तुम्ही पेन्शन देऊ शकता आणि जो कामगार माझा 60 वर्ष ज्या वयाचा पूर्ण भाग आपल्या शासकीय सेवेमध्ये घालवतो अशा माणसाला तुम्ही पेन्शन नाकारता ही सरकारची महाचूक आहे. दुसरी गोष्ट आहे की सरकारने आजचाच कालचा आमच्या उपमुख्यमंत्र्यांचं एक विधान होतं की पेन्शन जे घेणार आहेत ते 33ला रिटायर होणार आहेत. साहेब, पण काल जो उद्या जो माणूस मरेल किंवा उद्या जो काय अनफिट होईल त्याचा भत्ता कोण देणार, त्याचा पेन्शन कोण देणार? म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माणूस जर असं म्हणत असेल की तो 33 वर्षांनंतर रिटायर होणार आहे, 2005 मध्ये त्यांची पेन्शन बंद झाली आहे, ते 33 वर्षांनंतर रिटायर होणार आहेत. पण मला एकच माहिती आहे, माणसाचा आजचा भरोसा नाही. आम्ही आज रुग्णसेवेमध्ये काम करतोय, कुठली बिमारी कधी येईल आणि कुठल्या बिमारीशी आम्हाला समोर जावं लागेल याचा आम्हाला आमच्याकडे नाही.
नक्की, विशेषतः कोविड काळामध्ये या सगळ्यांनी काम केलेलं आहे, जीवावर उदार होऊन यांनी सगळ्यांनी काम केलंय.
त्याच्यामध्ये.
त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आमची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि आमच्या मागणीसाठीचं हे आंदोलन जोपर्यंत शासन याबद्दल काही निर्णय घेत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीनं सुरू राहणार आहे. मनाली.
बरोबर आहे, धन्यवाद प्रणाली या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्यावर आता शासनाकडनं नेमकी काय प्रतिक्रिया येते किंवा शासन या सगळ्याकडे कसं पाहतंय हे सुद्धा आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी परिचारिकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. जुन्या पेन्शनच्या मागणीसह विविध मागण्या यावेळेस त्यांनी उपस्थित केल्या आहेत आणि त्यासाठी शेकडो परिचारिका रस्त्यावर उतरल्या. दरम्यान परिचारिकांच्या या आंदोलनामुळे आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तर जुन्या पेन्शनसाठी राज्य सरकारी कर्मचारी आजपासून संपावर गेलेत आणि नाशिक जिल्ह्यातील जवळपास 19,000 कर्मचारी संपात सहभागी होणार आहेत. राज्य सरकारी, जिल्हा परिषद, निमसरकारी आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या संपामुळे शासकीय कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. थेट आपण लक्ष्मणकडे जाणार आहोत. जुन्या पेन्शनसाठी राज्य सरकारी कर्मचारी संपावर गेलेत लक्ष्मण, राज्यभरामध्ये हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे आणि याचा फटका जो आहे तो अर्थातच शासकीय कामावर त्याचबरोबर आरोग्य विभागावर सुद्धा बसतोय आणि नाशिकमधनं जवळपास 19,000 कर्मचारी संपात सहभागी होणार असल्याचं कळतंय.
आता मी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी देखील आपण दृश्यांमध्ये बघतोय अशा मोठ्या प्रमाणामध्ये महिला कर्मचारी जे आहेत त्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहे आणि आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या या परिचारिकांची मागणी जी आहे ती जुन्या पेन्शनला धरून आहे. राज्यभरातील वेगवेगळ्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांकडून अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलं जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नाशिकच्या जिल्हा रुग्णालय परिसरामध्ये देखील अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. त्याची ही दृश्य बघतोय आणि या सगळ्यामुळे नाशिक जिल्हा रुग्णालयातील कामकाजावर देखील याचा मोठा परिणाम जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळतोय. राज्यभरामध्ये बरोबर नाशिक जिल्ह्यातला जवळपास 9,000 कर्मचारी या सगळ्या संपामध्ये सहभागी झालेला आहे. आपल्यासोबत काही कर्मचारी आहे, आपण त्यांच्याशी बोलूया.
काय तुमची प्रमुख मागणी आहे आणि कुठल्या मागणीला घेऊन आपण रस्त्यावरती उतरला आहात, आंदोलन करता?
आमची प्रमुख आणि जिव्हाळ्याची मागणी म्हणजे जुनी पेन्शन ही लागू केली पाहिजे. कारण की जुनी पेन्शन जर लागू केली तर आमचे आपले म्हातारपणाची काठी आहे ती आमची मजबूत राहील, तर आमच्याकडे लक्ष दिलं जाईल. त्याच्यामुळे आम्हाला ही जुनी पेन्शन ही लागू झालीच पाहिजे आणि जोपर्यंत लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही हा संप करणार आहे. तसेच इतर पण आमच्या खूप बऱ्याच मागण्या आहेत की 4 लाख.
इतरही काही मागण्या आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, तुम्ही आंदोलनामध्ये बसला, या सगळ्या आंदोलनाचा परिणाम आरोग्य व्यवस्थेवरती काही आतमध्ये होतोय? आणखी काही कर्मचारी आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी देखील कर्मचारी आहे, काही पुरुष कर्मचारी देखील यामध्ये सहभागी झालेले आहे, महिला आणि पुरुष यांचा देखील यामध्ये सहभाग आहे. आपण या सगळ्यांशी बोलूया, नेमक्या या सगळ्यांच्या मागण्या काय असणार आहे, कुठल्या मागण्यांना घेऊन हे आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे आणि या आंदोलनाच्या दरम्यान नाशिकमधल्या आरोग्य व्यवस्थेची नेमकी काय परिस्थिती आहे ही आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
एकच पेन्शन, जुनी पेन्शन, एकच मिशन आहे आमचा, जुनी पेन्शन आणि वारस हक्क आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना हे बंद करा.
आपण बघतोय जुनी पेन्शन ही एकच मागणी घेऊन आपण आंदोलन करतोय, अशा प्रकारची भूमिका या सगळ्या आंदोलनकर्त्यांची आहे. नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या परिसरामधली ही दृश्य बघतोय आपण. अशा प्रकारे तात्काळ असणारे रुग्ण जे आहेत ते या ठिकाणी आणले जातात, मात्र आतमध्ये काही प्रमाणामध्ये या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा तुटवडा असल्यामुळे या आरोग्य व्यवस्थेवर देखील त्याचा काहीसा परिणाम जो आहे तो आपल्याला जाणवताना पाहायला मिळतोय. राज्यभरामध्ये हे आंदोलन केलं जात आहे. नाशिकमधील देखील वेगवेगळ्या क्षेत्रामधील अर्थात सरकारी कर्मचारी जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
धन्यवाद लक्ष्मण या सविस्तर माहितीसाठी आणि तिथल्या सगळ्या अपडेट्स घडामोडी तुमच्याकडनं जाणून घेत राहू.